औंढा नागनाथ तालुक्यातील शिरड शहापूर येथून वाघेसिंगी शिवपर्यंत शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी पावसाळ्यामध्ये मोठा नाहक त्रास सहन करावा लागत असताना मातोश्री पांदन रस्ता योजनेच्या माध्यमातून हा 2 किलोमीटरचा पांदन रस्ता लवकरच होणार आहे. या भागातील शेतकऱ्यांनी पांदन रस्त्याबाबतची मागणी आमदार राजूभैया नवघरे यांच्याकडे केली होती. हा मातोश्री पांदन रस्ते योजनेतूनच लवकर काम होणार असल्याने आमदार राजूभैया नवघरे यांचे शेतकऱ्यांच्या वतीने आभार मानलेत. नुकतंच या पांदन रस्त्याचं भूमिपूजन आज 23 फेब्रुवारी रोजी शुक्रवारी ग्रामस्थांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आलं. त्याचबरोबर शिरड शहापूर येथे लवकरच नॅशनल बँक येणार असून शिरड शहापूर बाजारपेठ वाढवण्यासाठी देखील प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी यावेळी बोलताना दिली.
सातत्यानं प्रयत्न करून आणि आत्ता नामदार अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा नॅशनलाइज बँक आपल्या इथं आणण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहेत की जेणेकरून कोचाचा व्यवसाय असेल, बाकीचे जे काही व्यवसाय आहेत ते शिरड शहापूरचं उपबाजारपेठ आहे जवळा बाजारची आणि त्या बाजारपेठेमध्ये वाढ झाली पाहिजे, यासाठी सुद्धा आपल्याला निश्चित काम करावं लागत असते. प्रतिनिधी लोकप्रतिनिधी हे निश्चित कोणी पक्षाचे कोणी जाती धर्मापेक्षा हे लोकांचे साठी काम करणारे पाहिजे. त्या माध्यमातून शिरड विभागामध्ये जे आता पाणी पुरवठ्याची टंचाई जाणार आहे त्याची सुद्धा आपण अजित पवार साहेबाला काल पत्र दिलेलं आहे. मिलिंद यंबल साहेबांनी तिथं पाठपुरावा केला आहे. सातत्यानं आमचे बापू असतील, आमचे ग्रामपंचायतचे सरपंच आमचे रावळेजी असतील, मेंबर असतील, हे सगळेच मला फोन लावत असतात की बाबा आता इथं आपल्या इथे जे आपल्याला 5 कोटी रुपये खर्च करून तिथं सोलारची सिस्टीम बसवली, पण ती सोलारची सिस्टीम चालू झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्या गावाला पाणी पुरवठा झाला पाहिजे. त्यासाठी सुद्धा आपण आता चेअरमन लवकरात लवकर मिटिंग लावून आपल्याला या अधिवेशनाच्या काळातच त्याचा वेळ भेटेल आणि ही मिटिंग लावून आपण हा प्रश्न जो आपले ताकसांडे साहेब आहेत त्यांच्याकडला हे करून या पाण्याचा प्रश्न सुद्धा मिटवण्याचं काम करता येईल. पुढे सुद्धा शिरड शहापूर विभागामधून जे जे काही कामं सांगताल ते कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चित आपण करूया. गावातील जे अंतर्गत CC road होते काही
सरकार विकास कामं झपाट्यानं करत असलं तरी माणसाच्या शरीरातील रक्तवाहिन्या ज्याप्रमाणे वाहतात त्याचप्रमाणे शेतात जाण्यासाठी शेतकऱ्यांना रस्त्याची आवश्यकता असते, असंही आमदार राजूभैया नवघरे यावेळी म्हणाले. कुठल्याही प्रकारचा विकास निधी कमी पडू न देता तुम्ही हाक द्या, मी साथ देईल, अशीही प्रतिक्रिया आमदार राजूभैया नवघरे यांनी दिली आहे. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मिलिंद यंबल यांनी देखील आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांचे आभार मानलेत.
करण्याचं काम राजूभैयाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि एक मोठी आश्रमशाळा 40 कोटी रुपयाची आश्रमशाळेचं काम प्रगतीपथावर आहे. त्या माध्यमातून शिरडमध्ये एक नवीन आपल्याला चहलपहल वाढणार आहे. शेकडो विद्यार्थी आदिवासी तिथे शिक्षण घेणार आहे, त्यामुळे इतर व्यापारावर सुद्धा फरक पडणार आहे.
हे काम आपण राजूभाईला सांगितलं. मागे मला वाटते भैयानी त्यांच्या खर्चातून मी JCB देतो, तुम्ही काम चालू करा असं म्हटले मला. तुम्ही आपण हे सांगितलं होतं आणि कामसुद्धा झालं होतं चालू, परंतु आता पांदन रस्त्याच्या माध्यमातून त्याला मंजुरीसुद्धा आली. मी भैयाचे खूप खूप आभार व्यक्त करतो की शेतकऱ्यासाठी फार मोठी अडचण या माध्यमातून होती. आमचे भाऊ असतील, सुरेंद्र काका असतील, नेहमीच मला पाठपुरावा करत असेल की या रस्त्याचं काम करून देणं आवश्यक आहे. आज हे काम आपल्या माध्यमातून होत आहे. आम्ही शिरड शहापूर वासियातर्फे आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. परवाच भैया शाळेवर सुद्धा आले होते, त्यांना आम्ही पाण्याची सुद्धा माग.
या अगोदरही शिरड शहापूर तथा परिसरात आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून अनेक विकास कामं झाली. गावातील रस्ते, पाण्याची व्यवस्था, पांदन रस्ते, गावात नॅशनल बँक आदी विकास कामं होणार असून पांदन रस्त्याच्या भूमिपूजनाप्रसंगी गावकऱ्यांनी देखील आमदार राजूभैया नवघरे यांचे आभार मानले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष महेंद्र काका यंबल, सरपंच यशवंत रावले, ज्ञानेश्वर माऊली बोंगाणे, सुकुमार कंदी, रविशंकर देशपांडे, अशोक देशमुख, डॉक्टर संतुक जोशी, रोहिणी मुखीरवार, उपसरपंच संभाजी जोगदंड, शिवहर स्वामी, ग्रामपंचायत सदस्य गुलाब नबी, पंडित लांडगे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. उमेश चक्कर, HI PRAVAH NETWORK, Hingoli.